एसबीआय स्थापना दिन व कृषी दिनानिमित्त सवड इथं वृक्षारोपणाचा स्तुत्य उपक्रम. भारतीय स्टेट बँक स्थापना दिन व राष्ट्रीय कृषी दिनाच्या निमित्तानं एक जुलै रोजी भारतीय स्टेट बँक शाखा रिसोड यांच्या पुढाकारानं जिल्हा परिषद शाळा सवड इथं वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत पर्यावरण संवर्धन आणि विद्यार्थ्यांमध्ये हरित जाणीव निर्माण करण्याच्या हेतूनं हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितांमध्ये भारतीय स्टेट बँक रिसोड शाखेचे व्यवस्थापक श्री सत्यनारायण प्रसाद यांनी विशेष योगदान दिले. त्यांच्यासोबत वरिष्ठ सहाय्यक आशा बगडेकर, मेघश्याम पत्रे, केंद्रप्रमुख निजामपूर संतोष सपकाळ मुख्याध्यापक उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेचे संतोष सपकाळ मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. शाळेतील शिक्षिका श्रीमती विजया भोंडे, अर्चना लिमजे, शीतल धरमकर, संगीता देशमुख, अश्विनी मस्के, शालूबाई पडघान व पल्लवी मस्के यांनी वृक्षारोपणात सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमात विविध प्रकारची फळझाडे व छायादायक झाडं लावण्यात आली. विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व पटवून देत झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि बँक कर्मचाऱ्यांमध्ये पर्यावरणाबद्दलची जाणीव वृद्धिंगत झाली. या उपक्रमासाठी स्टेट बँक शाखा रिसोड यांचे विशेष सहकार्य लाभले. पर्यावरण संवर्धनासाठी बँकेकडून घेतलेला पुढाकार समाजासाठी प्रेरणादायक ठरला.